रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर बघा आपल्याला इथे कारल्याची भाजी किती छान अशी मस्त झालेली आहे आणि वाळून कारल्याची भाजी कशी बनवायची कशी नाही ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 ते 5 कारले घेतलेले आणि हे कारले आपल्याला घरात भाजीला जास्त असले तर लाल होऊन जातात, तर लाल पण होऊन द्यायची नाही आणि घरामध्ये राहायला पण पाहिजे. फ्रीज जर असलं तर राहू शकता, ज्याच्याकडे फ्रीज नाही तर त्याच्याकडे नाही राहत, लाल होऊन जातात कारले. तर त्याच्यासाठी आपण हे भाजीची रेसिपी डायरेक्ट वाळून कारले वाळून कशी भाजी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला कारले कट करून घ्यायचे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कट करून घेऊया आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. कारले असे कट करून त्याच्या आतलं काढून घ्यायचे आपल्याला. तर अशा पद्धतीने सगळे कारल्यांचं काढून घेऊया. काळे मसाल्यातली भाजी कुठलीही भाजी आपण करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण सगळे कारले करून घ्यायचे, सगळे आतली बाजू काढून घ्यायची. इथे 1 चमचा मी हळद घेतलेली घालून घेऊया याच्यावरती. 1 चमचा मीठ घेतलेले घालून घेऊया. मीठ हळद भरपूर घातली तरी काही हरकत नाही आहे. तर मी इथे 2 चमचे मीठ घालून घेतलेले. छान मिक्स करून घेऊया. कारल्यांमध्ये भरलं तरी चालेल असं, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जाईल. आता हे आपण रात्रभर असंच ठेवून देऊया आणि बघूया उद्या सकाळी. आता एक ताटाने झाकण ठेवून देऊया, उद्या सकाळीच बघूया. रात्रभर आपण कारलं चिरून ठेवलेलं, छान असं पाणी सुटलेलं आहे कारलेला. तर आपल्याला हे उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे, तर सुकत घालून देऊया. तर इथे मी उन्हामध्ये कारले चाळणीमध्ये सुकून घेते. कारले थोडे असल्यामुळं, जास्त असले तर आपल्याला बाजार वगैरे टाकावं लागलं असतं, पण आपल्याला ही भाजी 2 वेळेस करता येईल किंवा 3 वेळेस करता येईल अशा पद्धतीने आपण कारले चिरून घेतलेले. एवढं पाणी निघालं आहे बघा. सुकून देऊया दिवसभर उन्हामध्ये. एवढे काही वाळलेले नाही, थोडीशी ओलचटच आहे. तर थोडेसे अजून आपण त्यांना उन्हामध्ये वाळून घेणार आहोत. तर अजून उद्याचे दिवस वाळून घेऊया. इथे कारले बघा वाळून किती छान आणि एकदम कडक वाळलेले आणि एकदम थोडेसे असे झालेले. कारले थोडेच होते म्हणून ते थोडेच झाले, पण जर समजा तुम्हाला वर्षभर कारला टिकवायचं असेल तर तुम्ही खूप जास्त कारले घेऊन वाळून ठेवू शकता. वर्षभर चालते, 6 महिने चालते, भरपूर दिवस चालते. आता पुढं श्रावण महिना पण येतो, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सोमवार सोडायला कारलंच लागतं. तर आता जर समजा तुमच्याकडे कारले असतील तर तुम्ही हे बनवून ठेवायचे, अशी रेसिपी बनवून ठेवायची, कारले वाळून एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आज आपण कारल्याची काळ्या मसाल्यातली भाजी बनवणार आहे, सुकीसुद्धा बनल्या जाते. तर मी आज काळ्या मसाल्यातलीच भाजी बनवणार आहे, त्याच्यासाठी आपण कारलं भिजत घालून घेणार आहोत. तर इथे मी पाणी घेतलेले आहे, पाण्यामध्ये आपल्याला कारलं भिजत घालून घ्यायचं आहे.
सेम अशी आपण ताज्या कारल्याची भाजी बनवतो सेम अशीच भाजी होती, काही फरक पडत नाही किंवा काही फरकही होत नाही. तर खूप छान अशी इथे भाजी तयार होते. तर आता आपण छान असं भिजवून घेऊया कारलं, तोपर्यंत मसाला काढून घेऊया. मसाला काढून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण हे भिजून देऊया 5 मिनटं कारलं. इथे मी मसाला काढून घेतलेला आहे बघा. मसाल्यामध्ये घेतलेले कांदा भाजून घेतलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, धने घेतलेले, हरभरा डाळ, खोबरं, आलं लसूण, तांदूळ, बाजरी, थोडीशी वाळील कोथिंबीर होती ती पण घेतली. हिरवी कोथिंबीर नाही, हिरवी कोथिंबीर असली घातली तरी चालतं, नसली तरी काही हरकत नाही. खूप छान भाजी होती तरी काही हरकत नाही आहे. तर आता मसाला आपण छान असा बारीक दळून घेऊया. मसाला बारीक करून घेतलेला आहे, फोडणीला घालून घेऊया. मसाला मी भाजलेला आहे, तळलेला नाही आहे. तर आपण तेल घालून मसाला छान असा परतून घेऊया. इथे कढई आपण गरम करून घेतलेली, छान अशी कढई गरम झाली, तेल घालून घेऊया. कारलं पण छान असं भिजलेलं आहे आपल्याला, तर कारलं छान असं भिजलेलं आहे. मसाला घालून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. मसाला छान असं परतून घेऊया आपण. कारले आपल्याला 2 पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मसाले छान आपल्याला परतून झालेला आहे. आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. इथे मसाल्यामध्ये मी घेतलेले कांदा लसूण मसाला, हळद पावडर, थोडीशी चिली मिरची घेतलेली आहे आणि रेड चिली घेतलेली आहे. तर घालून घेऊया. इथे कारला आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, घालून घ्यायचे आहे. तर कारलं बघा किती छान असं, जसे काय ताजं कारलं आहे अशा पद्धतीने कारलं तयार होतं. परतून घेऊया छान. गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थोडंसं पाणी घालून घेऊया. गरम पाणी घालून घेतलेले आहे भाजीला. तुम्ही पण गरमच पाणी घालून घ्यायचं. तर इथे आपण गरम पाणी घालून घेतले भाजीमध्ये. थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेते, कोथिंबीर नाही म्हणून थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे. आणि भाजी मी थोडीच करायची आहे म्हणून थोडासा मसाला काढून ठेवला, भरपूर मसाला झाला होता. भाजी पण घट्ट होणार आहे. एकदा भाजीला उकळी घेऊया छान आणि मग भाजी बघूया आपल्यावाली. थोडा परतलेला मसाला काढून घेतलेला आहे, खूप घट्ट झाली असती म्हणून तेवढा मसाला काढून घेतला आहे. छान मोठी उकळी घेऊया चवीनुसार. भाजीला छान एक मोठी उकळी घेऊया आता. बघा इथं आपल्याला कारल्याची भाजी तयार आहे. किती छान अशी मस्तपैकी उकळलेली पण आहे, छान अशी तरी पण आलेली आहे आणि घट्टसर झालेली आहे. तर बघा कारल्याची भाजी किती छान अशी झालेली आहे. तुम्ही कारले वाळून 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा सुद्धा ही कारल्याची भाजी करू शकता. आणि खूप आयुर्वेदिक कारल्याची भाजी आहे, डोळ्यांसाठी खूप फायदेशीर असते आणि खूप छान लागते भाजी, कडसरसुद्धा लागत नाही. तर हे तुम्ही कारली वाळून अशी भाजी तयार करू शकता. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर धन्यवाद.